राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
इसमनामे शशिकांत लक्ष्मणराव पाटील, वय वर्ष 46, राहणार केरली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, हा न्यू शाहूपुरी ICAI भवनसमोर त्याच्या स्वतःचं सी झोन नावाचे होलसेल दुकानात भारत सरकारने प्रतिबंधित विदेशी सिगारेट तसेच वैधानिक इशारे नसलेले ई सिगार, तंबाखूजन्य पदार्थांचा साठा करून तो माल आपल्या कब्जात बेकायदेशीररित्या बाळगून मिळून आल्याने शहापूर पोलीस ठाण्याकडून त्याच्यावर कारवाई करून एकूण 3,90,308 रुपये किमतीचे ई सिगार पाकिटे 10, तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले. त्याबाबतची फिर्यादी राहुल यशवंत पाटील, पोलीस कॉन्स्टेबल, 1778, शाहुपूरी पोलीस ठाणे यांनी फिर्याद दिली आहे. सदरची कारवाई माननीय योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक साहेब, कोल्हापूर, माननीय धीरज कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक, कोल्हापूर, माननीय अजित टिके, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग, कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली शाहुपूरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष डोके, पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख, नेम नियंत्रण कक्ष पोलीस अनिकेत कुंडले, तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल रवी आंबेकर, राहुल पाटील, बाबा ढाकणे, उत्तम गुरव, कृष्णात पाटील यांनी सदरची कारवाई केली.